कळवण उपजिल्हा रुग्णालयाच्या कामकाजात 15 दिवसात सुधारणा करा नाहीतर टाळे ठोकणार, आमदार नितीन पवार यांचा इशारा. आमदार पवार यांची रुग्णालयास अचानक भेट, भेटीत अनेक गैरप्रकार समोर. कळवण उपजिल्हा रुग्णालयात समस्येच्या गर्तेत असून वैद्यकीय यंत्रणा रुग्णांना वेळेवर सेवा देत नसल्याने रुग्णांची गैरसोय होत आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांची वाट पाहत रुग्णांना तासनतास बसून राहावे लागते. यंत्रणेवर वरिष्ठाचा अंकुश नसल्याने मनमानी वाढली असून उपजिल्हा रुग्णालयाच्या कामकाजात 15 दिवसात सुधारणा करा नाहीतर टाळे ठोकण्याचा इशारा आमदार नितीन पवार यांनी देऊन आपली नाराजी उघड बोलून दाखवली. उपजिल्हा रुग्णालय संदर्भात अनेक तक्रारी प्राप्त झाल्यात. या संदर्भात आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेऊन तक्रार करणार असल्याचे आमदार पवार यांनी सांगितले. आमदार नितीन पवार यांनी उपजिल्हा रुग्णालयास आज अचानक भेट देऊन पाहणी करत रुग्णांशी संवाद साधला. वेगवेगळ्या विभागाची पाहणी करताना अस्वच्छता, दुर्गंधीकडे त्यांनी लक्ष वेधत खडे बोल सुनावले. रुग्णालयात रिक्त पदामुळे वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नसल्याने रुग्णांची गैरसोय होते. रुग्णांना खासगी व जिल्हा रुग्णालयात रेफर केले जात असल्याच्या तक्रारीची दखल घेऊन आमदार नितीन पवार यांनी घेऊन रुग्णालयास अचानक भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. lokshahi18News, Kalwan.